N K perfumes तुमच्या प्रत्येक दिवसाला खास बनवण्यासाठी एन के परफ्युम्स घेऊन येत आहे निसर्गाच्या सौंदर्याचा सुहास. प्रत्येक थेंबात आहे आमच्या आत्मविश्वासाला उंची देणारा ताजेपणाचा स्पर्श. तुमचं व्यक्तिमत्व, तुमची ओळख आता बनवा आणखी आकर्षक एन के परफ्यूमसोबत. फ्रेशनेस, क्लासिक लुक आणि लाँग लास्टिंग फ्रेग्रन्स यांचं perfect combination N K perfumes. जिथे जाल तिथे तुमचा स्वभाव आणि तुमची ओळख या सुगंधासारखीच दरवळू दे. एन के परफ्युम्स, तुमचं व्यक्तिमत्व, तुमचा परफेक्ट साथीदार. तुमच्या इतर परफ्यूमच्या तुलनेत एन के परफ्यूम वापरल्यावर तुम्हाला खरंच समजेल की आता मला तो परफ्यूम मिळाला. Thank you N K perfumes, सुगंध जो ओळखते तुमच्या आत्मविश्वासाला. संपर्क सत्याऐंशी शहाऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस एकोणऐंशी. पत्ता शॉप नंबर तीन, Shiv Aditya society, Manjarli road, Badlapur west.
नमस्कार. आज तुम्ही इथे सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळ्यासाठी आलेले आहात. आज आपलं आता हे तिसरं वर्ष चालू आहे. मग तुमच्या मिस्टरांचा पण आज अ, पुरस्कार देऊन सत्कार होणार आहे. त्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे त्याबद्दल. तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय की तुम्हाला इथे आमंत्रण देण्यात आलं, तुम्हाला इथे बोलवलं, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
हॅलो, याचा इको कमी कर. हे पहा, ज्या सुरक्षा रक्षकांचा सत्कार आहे, माझ्या आवाजाकडे सर्वांनी लक्ष द्या.
ते अ, तुमचेच अ, मिस्टर कुठे आता कार्यरत कुठे आहे?
ज्या सुरक्षकांचा रक्षा सुरक्षा रक्षकांचा सत्कार आहे, ज्यांनी फेटे बांधले नाही त्या लोकांनी उजव्या बाजूला जायचे.
किती वर्षापासून आहेत? हा का? ठीक आहे, ठीक आहे. आणि धन्यवाद तुम्ही इथे आल्याबद्दल. Thank you.
स्क्रीन जिथे लागली आहे तिथे जायचे, आपला फेटा बांधून घ्यायचा.
गुणगौरव सोहळा आहे, त्या निमित्ताने तुम्हाला आमंत्रण केलेलं आहे आणि तुमच्या मिस्टरांना तर पुरस्कार पण आहे.
दादा, याचा इको कमी कर ना दादा. हॅलो,
तुम्हाला त्याबद्दल आमंत्रण करून इथे बोलवलं, त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
आपण तो रिपीट मारतोय, मग आता त्याला काहीतरी कर.
अ, माझ्या मिस्टरांना गुणगौरव त्याबद्दल मला खूप आनंद होतोय आणि
सागर पाटील, सचिन तांबे, सचिन तांबे लय लवकर आलेत, तीन वाजता झालेले. सचिन तांबे कुठे आहेत?
ड्युटीला कुठे आहेत मिस्टर तुमचे?
बांधला फेटा. हो, तुम्ही टिक मार्क केला नाही राव.
नायर नायर.
नायडूला आहेत का?
हा का,
नायर का? ओके ओके. मग कसं वाटतंय तुम्हाला, पुरस्कार मिळणार आहे आज त्यांना त्यांच्या
कारण ते आले आले मला भेटले. साधना गायकर
खूप छान वाटतंय.
येत आहेत किती वाजता? पाच वाजता.
धन्यवाद.
Pravin Vitekar साहेबांनी तुम्हाला आमंत्रण दिलं, त्यांच्याविषयी काय वाटतंय?
चारचा चारचा टायमिंग तीनला दिलाय तरी चारला पाचला यायचंय.
अ, Pravin Vitekar साहेबांनी अ, ह्या म्हणजे सुरक्षा अ, खूप काही केलंय त्यांच्याबद्दल.
कृष्णात पाटील, कृष्णात पाटील आलेत का?
सगळ्यांना प्रोत्साहन मिळेल या कार्यक्रमाने. धन्यवाद, thank you. Madam, तुम्हाला सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळा यासाठी तुम्हाला आमंत्रण दिलेलं आहे आणि तुमच्या मिस्टरांना तर पुरस्कार पण आहे त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल. तर मग इथे येऊन तुम्हाला कसं वाटतंय?
सरदार पोहार, सरदार पोहार.
तुम्हाला पुरस्कार आता Vitekar सरांच्या माध्यमातून येते, त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतंय? हा कार्यक्रमाचे जे आपले आयोजक आहेत त्यांनी सामाजिक उत्कर्ष संस्था पण निर्माण केली, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
युवराज गुरव, युवराज गुरव,
सुरक्षा रक्षकांना प्रोत्साहन वगैरे
प्रोत्साहन.
शरद निकम.
बक्षीस ते हे केलंय, त्यांना कार्यक्रमात बोलवले त्याबद्दल भारी वाटते. त्यांचा पण कोणतरी गुणगौरव सोहळा
आहेत आहेत बांधा.
बंद
साजरा करावा.
भूषण दादा.
पाहिजे आणि असंच त्यांना अजून काही मिळत राहावं असं.
बर. समीर कोळवणकर साहेब,
त्यांचा सत्कार कंपनीत पण झाला.
संतोष महाडेश्वर,
आणि तुम्ही इथे आल्याबद्दल धन्यवाद.
अनिल सांगळे साहेब गेले ना आता.
नमस्कार मॅडम, आज सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आहे, तुम्हाला माहितीच आहे. तुम्हाला आमंत्रण आलेलं आहे आणि तुमच्या मिस्टरांना पुरस्कार पण आहे इथे, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
मला तर खूप छान वाटतंय आणि प्रवीण सरांनी जे काम केलंय, सगळ्यांचं इतकं स- कौतुक करतात आहे, ह्याच्याबद्दल तर मला खूप अभि आनंद पण आहे आणि अभिमान पण आहे. आणि माझे मिस्टर तर पंधरा वर्ष झालं ते एका युनिटला काम करतात आहे ना, आणि त्यांचं काही असं घेतले पुढाकार प्रवीण सरांनी की आहे ना सगळ्यांचं कौतुक करावं, हे तर कार्यक्रम खूपच छान केलंय त्यांनी.
Okay, thank you madam. जमलो आहोत सगळे. आज सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा आहे, तुम्हाला माहितीच आहे. तुम्हाला त्या तुमच्या मिस्टरांना बक्षीस पण आहे, त्यासाठी तुम्हाला इथे आमंत्रण दिलेलं आहे, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
मला खूप छान वाटतंय आणि प्रथम म्हणजे मला सुरक्षा रक्षक यांचं खूप म्हणजे कौतुक वाटतं, कारण ते प्रत्येक वेळा वेळीला म्हणजे आज कोरोना काळात संकटात असे प्रत्येक ठिकाणी, आता माझ्या मिस्टरांनी पण रेल्वे रेल्वे हॉस्पिटलला कोरोना काळात त्यांनी ड्युटी केली, तसेच आपल्या महानगरपालिकेमध्ये पण कोरोना काळात त्यांनी ड्युटी केली.
अरे वा,
कारण मला त्यांचं खूप कौतुक वाटतं, कारण ते नेहमी कुठल्याही संकटाला तोंड देतात. प्रथम म्हणजे त्यांनी ह्या दोन म्हणजे सर्टिफिकेट पण मिळवलेले आहे महानगरपालिकेचं, कारण चोर पकडलं होतं त्यांनी.
ओके, हा हा,
आणि दुसरं आता एक गोल मैदानमध्ये त्यांना एक मोबाईल भेटला होता, I iPhone, ते सुद्धा त्यांनी परत रिपीट केलं त्या माणसाला.
अच्छा अच्छा,
त्याच्यामुळे मला त्यांचं खरं म्हणजे खूपच कौतुक वाटतं. आणि आज जे इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढा छान एवढा याच्यामध्ये त्यांचा सत्कार होतोय, त्याचा मला कौतुक.
Program arrange. Thank you thank you, धन्यवाद. आणि तुम्हाला खूप अभिनंदन तुमचं, तुमच्या मिस्टरांना पुरस्कार भेटतोय त्याबद्दल.
Welcome,
Thank you.
thank you madam.
नमस्कार मॅडम, आज तुम्हाला इथे आमंत्रण दिलेलं आहे सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळा आणि तुम्हाला तर बक्षीस मिळणार आहे तुमच्या कामगिरीबद्दल, तर तुम्हाला कसं वाटतंय त्याबद्दल?
नमस्कार.
नमस्कार, मी महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटना अध्यक्ष अश्विनी सोनावणे.
आज दोन हजार सोळापासून मी संघर्ष करत आलेली आहे.
अरे वा,
त्या संघर्षाला आज यश आलेलं आहे. आज माझा प्रत्येक सुरक्षा रक्षक खाकी युनिफॉर्ममध्ये उत्कृष्ट दिसणार.
दिसणार.
आणि आज गुणगौरव सोहळा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे माननीय आपले Pravin Vitekar साहेब, त्यांचं खरं मी मनापासून कौतुक करतेय की त्यांच्यामुळे आज माझ्या महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यामध्ये सुरक्षा रक्षकांना माहिती पोहोचतीये.
एकदम
त्यांचे मनापासून मी आभार मानतीये. आणि खरंच जो आज तुमचा प्रश्न मार्गी लागलेला आहे, तो प्रश्न मार्गी लागल्यानंतर इतका आनंद होतोय. आणि आज जो कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे त्यांचं मनापासून स्वागत.
thank you thank you madam. आणि तुमचं खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
आणि अजून आपल्याकडे एक, अं, त्यांनी आता सुरक्षा रक्षक सेवा समिती, उत्कर्ष सेवा समिती जी सुरू केलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
अच्छा, त्यांचे खरंच मी मनापासून आभार मानते की त्यांनी जे कार्यक्रम जो निवडला आहे, हा जो तुम्ही म्हटला
हा
Hello
आता, त्या कार्यक्रमाला पुढे अजून यश
हा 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 हा
hello hello test hello test hello hello one two three hello
यावं आणि त्यांना मी पूर्ण माहिती पोहोचवणार आहे. त्यांच्या कार्यक्रमाला यश येणारच पुढे, बाकी त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे.
okay, धन्यवाद madam,
test hello
धन्यवाद.
thank you.
hello.
सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळ्यासाठी आलेले आहात आणि तुम्हाला तुमच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल इथे बक्षीस पण मिळणार आहे प्रवीण Pravin Vitekar युट्यूब चॅनलच्या माध्यमातून.
शुद्ध अशा महिन्यामध्ये आपण सुरक्षा रक्षकांचा गुणगौरव सोहळा दरवर्षी आयोजित करत असतो
त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
सर्वप्रथम मी सुरक्षा रक्षक सामाजिक सेवा संस्था याचे संस्थापक प्रवीणजी विटेकर साहेब यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आणि त्यात यावर्षी दुग्ध शर्करा योग असा की सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपण ही संस्था रजिस्टर केलेली आहे आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या पाठबळानेच या संस्थेनं
कारण जे आम्ही दोन हजार सोळा पासून जो संघर्ष करत होतो, सुरक्षा रक्षकांना जी वर्दी मिळावी या संदर्भामध्ये अश्विनीताई सोनवणे मॅडम यांच्या खांद्याला खांदा लावून, विटेकर साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही जे लढत होतो त्याला आज कुठेतरी यश मिळालेलं आहे. आणि हा चॅनल हा चॅनल नाहीये, कारण हा तळागाळाच्या एक सोशल मीडियाच्या माध्यमातून घराघरात पोहोचणारी एक एक अति महत्वाची माहिती आहे.
फक्त दहा महिन्यामध्ये हे गरुड झेप घेतलेले आहे आणि हे आपल्याच मदतीने, आपल्याच आशीर्वादाने शक्य झालेलं आहे.
आणि सर्व सुरक्षा रक्षक Pravin Vitekar साहेब लाईव्ह आले कधी येणार, नोटिफिकेशन जरी पडले तरी आतुरतेने वाट पाहत असतात.
सर्व पाहुण्यांचे, सुरक्षा रक्षकांचे, ज्या ज्या सुरक्षा रक्षकांनी उत्कृष्ट कामगिरी केली त्यांचे आणि सर्व सुरक्षा रक्षक परिवारांचे मी सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्थेच्या वतीनं, सर्व कमिटीच्या वतीनं सर्वांचं मी इथं हार्दिक स्वागत करतो.
त्यामुळे ते आमचा घरचा चॅनल म्हणून आज त्या चॅनलकडे आम्ही पाहत आहोत. आणि एवढा मोठा गुणगौरव सोहळा सोहळा आम्ही स्वप्नातही पाहिलेला नव्हता, कारण आम्ही एक संघटनेचे महत्वाचे घटक आहोत, एक पदाधिकारी आहोत, परंतु सामाजिक कार्य करत असताना इतका पैसा उभा करणं आणि सुरक्षा रक्षकांना एक शाबासकीची थाप मिळावी म्हणून आज सर्वजण एकत्र येऊन त्यांच्या संघटनेमार्फत
स्वागत, स्वागत, सुस्वागत.
हे पहा,
असू द्या आणि स्वतःनी हा लढा उभा एकत्र करून सर्व संघटनांना एकत्र घेऊन हा एवढा मोठा म्हणजे एक वटवृक्षासारखं हे बांधलेलं आहे.
ज्यांनी फेटे बांधलेत, जे उभे राहिलेत त्यांनी खुर्चीवर बसायचे.
आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक आज या मुंबईत, या रत्नागिरी, इकडनं तिकडनं पाहायला मिळाले, खरंच खूप अभिमानाची बाब वाटते.
ज्यांनी फेटे बांधलेत, जे आजूबाजूला बसलेत त्यांनी पुढे खुर्चीवर बसायचे. आपला हळदी कुंकाचा कार्यक्रम लगेचच चालू होतोय. सर्व महिलांनी सर्व महिलांनी, पुरुषांनी नाही, महिलांनी जसा हळदी कुंकूचा कार्यक्रम चालू होईल.
आणि खरं खूप वेळेस आम्ही आंदोलनं केली, उपोषणं केली, तर त्या विषयात समाजापर्यंत हा मेसेज जाणं हे गरजेचं असतं. त्या अनुषंगाने खरोखर मी माझे बंधू, माझे सहकारी, माझे मित्र पक्ष संघटनेचे एक पदाधिकारी Pravin Vitekar साहेबांचे पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य सुरक्षा रक्षक न्याय संघटनेचा उपाध्यक्ष या नात्याने तसंच न्याय संघटना परिवाराच्या नात्याने मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो. आणि यापुढेही आमच्या संघटनेच्या वतीने, अश्विनी ताईंच्या वतीने आम्ही या हे जे वृक्ष लावले त्यांना कसं वटवृक्ष करण्याचं काम करण्याचं आम्ही इथून पुढे काम करू.
पण
जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद. आणि तुम्हाला खूप खूप अभिनंदन तुमचा, तुम्हाला पुरस्कार मिळणार आहे त्याबद्दल. Thank you.
हळदी कुंकूचं ताट.
नमस्कार मॅडम, आज सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळ्याकरिता तुम्ही इथे आला आहात, तुम्हाला आज पुरस्कार पण मिळणार आहे, कसं वाटतंय तुम्हाला?
नमस्कार. खूप इतकं मन भरून आलं आणि इतकं छान वाटतंय ना की खरंच
एक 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 मिनिट, माईक बंद. कसं वाटतंय मॅडम तुम्हाला आज ह्या कार्यक्रमासाठी तुम्ही आलेला आहात, गुणगौरव सोहळा, आणि तुम्हाला बक्षीस मिळणार आहे त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतंय?
सुरक्षा रक्षा सुरक्षा रक्षक सामाजिक उत्कर्ष सेवा संस्था आयोजित महाराष्ट्रातील सुरक्षा रक्षक गुणगौरव सोहळा
छान वाटत आहे. खूप म्हणजे इतकं छान वाटतं की मन भरून आलेलं आहे की आपल्या रक्षकांसाठी आपला हा दिवस इतका महत्त्वाचा आहे ना की खूप अगदी सगळ्यांचे धन्यवाद आहेत माझ्यासाठी आणि खूप मनापासून त्यांचे सगळ्यांचे आभार मानते.
दोन हजार चोवीस वर्ष तिसरे यामध्ये मी सरिता चव्हाण तुम्हा सर्वांचं सुरक्षा रक्षक सेवा संस्थाच्या कमिटी द्वारे सर्वांचे स्वागत करत आहे.
आणि अश्विनी ताई आहेत त्यांनी खूप अतोनात प्रयत्न केलेले आहेत, भर पावसात भर उन्हात इतके अगदी उपोषण केलेलं आहे त्यांनी जबरदस्त.
महिला म्हटल्या की हळदी कुंकवाचा कार्यक्रम आलाच आणि मला खरंच अभिमान वाटतो की आपल्या क्राम कार्यक्रमाची नेहमी सुरुवात ही आपल्या इथे उपस्थित असलेल्या सर्व भगिनींच्या मान सन्मानाने अगदी हळदी कुंकवाने सुरुवात केली जाते.
त्यांचे खरंच अगदी म्हणजे आभार मानणे इतके कमीच आहेत त्यांच्यासाठी, बोलण्यासाठी खूप प्रयत्न केले त्यांनी आपल्यासाठी, त्याच्यामुळे मनापासून मी त्यांचे आभार मानते.
तर सर्व महिलांना, माझ्या भगिनींना विनंती आहे की त्यांनी हळदी कुंकवाचा हक्काने लाभ घ्यावा.
आणि कार्यक्रम पण ठेवला आहे आपल्यासाठी गौरवाचा, त्याच्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार मानते मनापासून.
धन्यवाद आणि तुमचं अभिनंदन.
Thank you.
प्रथमतः मी नमस्कार, मी सुहास श्रीधर सावंत, सुरक्षा पुरस्कार घेतो. आज त्यांच्या मार्गदर्शनाने मला मिळालं आणि असे जे आपले सुरक्षा रक्षक आहेत किंवा सुरक्षा अधिकारी असतील त्यांच्या आज ह्या कामगिरीसाठी त्यांना उत्कृष्ट कामगिरी म्हणून असा पुरस्कार दिला जातो, त्यांना एक पारितोषिक दिलं जातं आणि प्रशस्तीपत्र दिलं जातं. हा एक एक खर्चाची बाब झाली की ते तो खर्च कशा प्रकारे करतात, त्यांना कुठून येतात का काय, ह्याच्याशी काय गेलं, ते आपल्या स्वखर्चाने या गोष्टी करतात, हे आम्ही सतत बघत आलेलो आहे. आणि Pravin Vitekar या साहेबांना आम्ही त्यावेळेला चॅनलवर बघत होतो, Pravin Vitekar आहेत, Pravin Vitekar आहेत, पण आज कालांतराने आमचं एक नशीब खूप मोठं थोर आहे की आम्ही कुठेतरी चांगले कार्य केले असतील. आम्ही आज प्रत्यक्षामध्ये Pravin Vitekar साहेब असतील, सोनावणे मॅडम असतील किंवा प्रल्हाद आल्हाट साहेब असतील, आज ह्याला पण आम्ही बघतो की त्यावेळेला आम्ही टी व्हीवर बघत होतो ते उपोषण करताना काही गोष्टी अशा झाल्या की आज खाकी वर्दीचा असेल किंवा पी एफचा असेल, अशा खूप साऱ्या मागण्या सुरक्षा रक्षकाच्या त्यांच्या मागण्यांसाठी आज अतोनात प्रयत्न करणार आहे. आता सोनावणे मॅडम आहेत, प्रल्हाद प्रल्हाद आल्हाट साहेब आहेत आणि विटेकर साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शन खूप साऱ्या गोष्टी आज मार्गी लागलेल्या आहेत. आणि एक जो सगळ्यांच्या मार्गदर्शनाने आज जो विषय झाला सुरक्षा रक्षकांचा खाकी वर्दीचा, आज Pravin Vitekar साहेब आज प्रयत्न देखील करत होते या गोष्टीसाठी की या सोहळ्यासाठी तो खाकी वर्दीचा परिधान आपण करून खाकी वर्दी घालून आपण तो एक सोहळा आपण संपन्न करायचा, पण काही कारणास्तव ते नाही करता आलं.
तरी पण आज जो हा त्यांनी कार्यक्रम जो रचला आहे हा खूप मोठा मोलाचा कार्यक्रम आहे. आज त्याच्याबद्दल त्यांना मी विटेकर साहेबांना एक धन्यवाद देईन की असाच कार्यक्रम पूर्ववत तुम्ही चालू ठेवा, त्याबद्दल मी ईश्वर चरणी प्रार्थना.
तुमच्याही मनापासून आभार.
धन्यवाद.
हा, बिंदास चालू कर. ही आमची आजची सर्व अतिशय सुंदर अशी टीम, आमचे केशवदादा, शुभम दादा, यांचं नाव पंकज दादा असतील, किशोर असल, ज्ञानेश्वरी, कार्तिकी, मी, आमचे कुणाल दादा, आमचे संजय दादा सावंत, आमच्या ताई असतील. अतिशय सुंदर अशी टीम, अतिशय सुंदर काम केलेलं आहे आणि या टीमसाठी मी शंभर नाही पण एकशे एक टक्का गुण देईन. धन्यवाद.
स्वरा रिअल इस्टेट एजन्सी मुंबईत स्वस्तात मस्त घर मिळवण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करणार. आम्ही बदलापूर, टिटवाळा, पनवेल येथे स्वस्त घरं, दुकाने, बंगले, प्लॉट विक्री व खरेदीसाठी उपलब्ध करतो. आपल्याला खिशाला परवडेल अशा किमतीत आणि आपल्या गरजेनुसार जागा शोधून देणे हेच आमचे उद्दिष्ट. आजच संपर्क साधा आणि तुमचे हक्काचे घर मिळवा. स्वरा रिअल इस्टेट एजन्सी. आमचा पत्ता: रूम नंबर दोन, बिल्डिंग नंबर सहा, लिली अपार्टमेंट, फ्लॉवर व्हॅली कॉम्प्लेक्सजवळ, दीपाली पार्क, बेलापूर वेस्ट. संपर्क सत्त्याण्णव झिरो वीस पंचवीस झिरो अठ्ठेचाळीस.